प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे यांचं एक एक महत्त्वाचं त्या ठिकाणी पत्र आहे. या पत्रामध्ये जे HMPV हा जो विषाणू चीनमध्ये आलेला आहे आणि या चीनमध्ये याने मोठा उद्रेक घातलेला आहे. या HMPV व्हायरसच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर भारत देशामध्ये कशा पद्धतीने सुरक्षितता खबरदारी घेतली पाहिजे या संबंधीचा हा व्हिडिओ आहे. नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वरील विषयानुसार पहा, सध्या चीनमध्ये ह्युमन मेटॅन्युमो व्हायरस म्हणजेच HPMV उद्रेक झाल्याच्या बातम्या येत आहेत. मानवी मेटॅन्युमो व्हायरस तीव्र श्वसन संसर्गाचे एक प्रमुख कारण आहे. हा विषाणू सर्वप्रथम नेदरलँडमध्ये 2001मध्ये आढळला. मानवी मेटान्युमो व्हायरस हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे, त्यामुळे या श्वसन मार्गाच्या वरील भागातील संसर्गास कारणीभूत ठरते. हा एक हंगामी रोग आहे जो सामान्य RSV आणि फ्लूप्रमाणेच हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो. या अनुषंगाने DGHMS आणि संचालक NCDC Delhi यांनी दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी एक निवेदन प्रसिद्ध केले आहे. महाराष्ट्रात आत्तापर्यंत HMPVचा एकही रुग्ण आढळलेला नाही, परंतु आता बँगलोरमध्ये एक 8 वर्षाच्या मुलाला या ठिकाणी हा HMPVचा आजार झालेला आहे आणि हा जो रुग्ण आहे हा रुग्ण आपल्या भारतामध्ये आढळला आहे. त्यामुळे काय खबरदारी आणि काय उपाय करणं गरजेचं आहे या संबंधाचा अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने राज्यातील श्वसनाच्या संसर्गाच्या आकडेवारीचे विश्लेषण केले आहे. वर्ष 2023च्या तुलनेने डिसेंबर 2024मध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. तथापि खबरदारीचा एक भाग म्हणून नागरिकांनी श्वसनाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील सूचनांचे पालन करण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. पहा, हे करा. काय करायचं आहे तर हा जो आजार आहे जो आपल्याला टाळायचा असेल किंवा आपल्याकडे येऊ द्यायचा नसेल तर काय करा, जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असेल तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा. पहा, म्हणजे जर तुम्हाला खोकला येत असेल, शिंका येत असेल तर आपलं जे तोंड आहे, नाक आहे ते रुमाल आणि टिश्यू पेपरने झाकायचं आहे. पहा, म्हणजे हा एक संसर्गजन्य रोग आहे, तो खोकला, शिंका, त्याचबरोबर श्वसनामार्गे होणारा रोग आहे. त्याच्यामुळे आपले तोंड, नाक रुमालाने काय करायचं आहे, झाकायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला खोकला, शिंका येईल त्यावेळेस साबण, पाणी आणि अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा. पहा, म्हणजे साबण, पाणी आणि अल्कोहोल आधारित सॅनिटायझर याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे कोरोनापेक्षाही हा भयंकर आजार असल्याकारणाने याची खबरदारी म्हणून साबण, पाणी आणि सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवायचे आहेत. त्याचबरोबर ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा.
पहा, ज्या रुग्णांना या ठिकाणी ताप, खोकला आणि शिंका येत असेल त्यांनी सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहायचं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी जो जर सार्वजनिक ठिकाणी राहिला तर इतरांना त्याची लागवण होऊ शकते, म्हणून ही खबरदारी घेणं गरजेचं आहे. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. पहा, पाणी भरपूर पिणं गरजेचं आहे, त्याचबरोबर पौष्टिक अन्नपदार्थ आपल्याला काय करायचे आहेत, सेवन करायचे आहे. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे वायुविजन म्हणजे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. म्हणजे त्या ठिकाणी संक्रमण जर कमी करायचं असेल तर आपल्याला चांगल्या मोकळ्या हवेमध्ये राहायचं आहे, ही दक्षता त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर हे करू नये, काय करायचं नाही तर हस्तांदोलन करायचं नाही. पहा, एकमेकांचं जे हस्तांदोलन आहे ते हस्तांदोलन त्या ठिकाणी टाळायचं आहे. टिश्यू पेपर आणि रुमालचा पुनर्वापर टाळायचा आहे. पहा, टिश्यू पेपर असेल, रुमाल आहे, त्याचा पुनर्वापर टाळायचा. आजारी लोकांशी जवळचा संपर्क साधायचा नाही. पहा, म्हणजे जे लोक आजारी आहेत त्या लोकांच्या संपर्कात आपण राहायचं नाही. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करू नये. पहा, आपण कोरोना काळामध्ये देखील तोंडाला नाकाला स्पर्श करत नव्हतो, आता देखील आपल्याला डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श टाळायचा आहे. कारण की हे जे विषाणू आहेत ते डोळे, नाक आणि तोंडावाटे त्या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात, म्हणून या ठिकाणी ही खबरदारी घेणं गरजेचं आहे. सार्वजनिक ठिकाणी थुंकणे. पहा, सार्वजनिक ठिकाणी थुंकायचं नाही. थुंकी वाटं देखील हे जे विषाणू आहेत ते विषाणू हवेमध्ये पसरू शकतात, यामुळे त्या ठिकाणी हे खबरदारी घेण्याचं सांगण्यात आलेलं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणे. पहा, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं औषध घ्यायचं नाही. सेल्फ मेडिकेशन करणं त्या ठिकाणी योग्य नसल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे. चीनमधून आलेला नवीन विषाणू human metapneumovirus HMPV अहवालाबाबत चिंतेचे कारण नाही. याबाबत आवश्यक दक्षता घेण्यात येत असून नाहक भीतीचे वातावरण निर्माण करण्याची गरज नाही. पहा, म्हणजे या ठिकाणी हा जो आजार आहे हा आजार अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये याने प्रवेश केलेला नाही, परंतु त्या ठिकाणी तो महाराष्ट्रामध्ये जर प्रवेश केला तर काय करा आणि काय करू नका या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर सर्वांना या ठिकाणी एक विनंती आहे की जो हेल्थ विमा आहे म्हणजे आरोग्य विमा त्या ठिकाणी नक्कीच करून घ्या, कारण की त्यामुळं जरी हा व्हायरस आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश केला आणि लोकांना लागवण झाली तरी देखील आपण मोठ्या खर्चापासून हॉस्पिटलच्या वाचू शकतो. म्हणूनच आरोग्य विमा नक्की करा. याबाबतची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ त्या ठिकाणी जो व्हायरस आहे हा HPMV याचा उद्रेक हा मोठ्या प्रमाणात होण्यास सुरुवात जर झाली तर आपली जी बचत आहे ती बचत त्या ठिकाणी संपू शकते. त्यामुळं या संदर्भातला जो आरोग्य विमा आहे तो आरोग्य विमा नक्कीच करून घ्या. चीनमध्ये आजही मोठ्या प्रमाणामध्ये या HPMV याचा उद्रेक त्या ठिकाणी झालेला आहे. हॉस्पिटलमध्ये रांगाची रांगा लागलेल्या आहेत, म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी रुग्णांना जागा देखील शिल्लक नाही. अशा परिस्थितीमध्ये जर हा व्हायरस आपल्या भारतामध्ये प्रवेश केला तर किती खतरनाक होऊ शकतो याची आपल्या कल्पना आहेच, कारण की कोरोना व्हायरस मागच्या 2 वर्षामध्ये आपण अनुभवलेला आहे आणि त्यामुळं या खबरदारी म्हणून हे उपाय त्या ठिकाणी करा की खोकताना आणि शिंकताना तोंडासमोर आपल्याला रुमाल धरायचा आहे, त्याचबरोबर सॅनिटायझरचा वापर करायचा आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी आपल्याला जर आजारी असेल तर सार्वजनिक ठिकाणी आपल्याला थांबायचं नाही, भरपूर पाणी प्यायचं आहे, पौष्टिक खायचं आहे आणि व्हेंटिलेशन म्हणजेच त्या ठिकाणी जे वातावरण आहे ते मोकळे आणि हवेशीर वातावरण असणं गरजेचं आहे. आणि काय करू नये याच्यामध्ये आपण पाहिलं की हस्तांदोलन करायचं नाही, त्याचबरोबर टिश्यू पेपरचा, रुमालाचा पुनर्वापर देखील आपल्याला टाळायचा आहे. तसेच आजारी लोकांशी जवळचा संपर्क टाळायचा आहे, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करायचा नाही, सार्वजनिक ठिकाणी थुंकायचं नाही आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं आपल्याला घ्यायची नाहीत. अशा प्रकारचे म्हणजे काही काही लोक काय करतात की डॉक्टरांचा सल्ला घेण्या अगोदरच आपल्याला होऊ नये म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची औषधे घेतात. ही औषधं मानवी शरीराला घातक होऊ शकतात, त्याच्यामुळे डॉक्टर सल्ल्याशिवाय कुठलंही औषध त्या ठिकाणी घेऊ नका. आणि हा जो आजार आहे हा आजार एक सर्वसाधारण आजार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे, परंतु त्याची खबरदारी घेण्यासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हे जे पत्र आहे हे पत्र काढलेलं आहे. म्हणजे HPMVचा उद्रेक त्या ठिकाणी जर झाला तर आपण कोणती खबरदारी आणि कोणते उपाय करणं गरजेचं आहे या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि नक्कीच आरोग्याच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. म्हणजेच आपलं जर आरोग्य चांगलं असेल तरच आपण त्या ठिकाणी सर्व काही साध्य करू शकतो. म्हणूनच महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे यांनी या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य मिशन अभियानाअंतर्गत या ठिकाणी हे जे पत्र आहे ते निर्गमित केलेलं आहे आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं पत्र आणि महत्त्वाच्या सूचना यामध्ये असल्याकारणाने हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.